मुंबईतील पावसाच्या परिस्थितीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या लक्ष ठेवून आहेत. फडणवीसांकडून आढावा घेण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर विविध जिल्ह्यातील परिस्थितीचा सुद्धा फडणवीसांनी आढावा घेतलेला आहे, माहिती घेतलेली आहे. मुख्यमंत्री स्वतः या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहेत. मुंबई शहर, मुंबई उपनगर सगळ्या परिसरात पावसानं चांगला जोर धरलेला आहे. मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळं मुंबईत अनेक ठिकाणी वाहन कोंडी सुद्धा झालेली, वाहतूक कोंडी सुद्धा झालेली. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. श्रेयस, तुम्ही आता मुंबईच्या नेमक्या कोणत्या भागात आहात, त्या भागातली नेमकी परिस्थिती काय, वाहतूक कोंडी झालेली आहे का, वाहन चालकांना त्रास होतोय का, नेमकी काय परिस्थिती?
नेमकी परिस्थिती हीच आहे की किंग सर्कल परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. माझ्या मागे बघू शकतोस तर खऱ्या अर्थानं किंग सर्कलचा हाच ब्रिज आहे, त्याच्या खाली आता वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली आहे. आपण बघू शकतो विक्रांत, दोन मोठ्या मशीन्स इथं लावण्यात आल्या आहेत जे खऱ्या अर्थानं वॉटर एक्स्ट्रॅक्ट करतात, मात्र ते मशीन्स लावून सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. किंग सर्कलचा हा भाग मान्य आहे की हा सकल भाग आहे, मात्र या सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आपण बघू शकतो कुठल्याच गाड्या या भागातून येत नाहीयेत. जर बस सुद्धा आली तर त्याच्यात सगळे टायर जे आहेत ते पाण्याखाली जाताना दिसतात. तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं गेलं तर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झालेली आहे, कारण गाड्यांना यायला खऱ्या अर्थानं त्या ब्रिजवर जो ट्रॅफिक जाम झालेला आहे. सायनचा हाच परिसर आहे, किंग सर्कल आणि सायनचा जो परिसर खऱ्या अर्थानं महत्वाचा परिसर आहे जिकडे पाणी मोठ्या प्रमाणात साचतंय. सायनचं पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या गेटवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं दिसतंय. जे बाईक्स आहेत ते बंद होताना दिसत आहेत विक्रांत, आणि कुठे ना कुठे हा सकल भाग आहे. मोठ्या प्रमाणावर आता मुख्यमंत्री सुद्धा खऱ्या अर्थानं जो आढावा आहे तो घेतात. आपण बघू शकतो एक व्यक्ती आपली सायकल किंवा बाईक घेऊन याच पाण्यातून जात दिसतोय. गुडघ्या एवढं पाणी विक्रांत झालेलं आहे आणि त्या परिस्थितीतून येत आहेत. आपण एकच जर टॅक्सी बघू शकतो तर टॅक्सी सुद्धा आता बंद झालेली आहे. अनेक गाड्या ज्या आहेत त्या आता बंद होता दिसत आहेत. पोलीस त्यांना मदत करताना दिसत आहेत सगळ्यांना, आणि हेच चित्र इकडे पाहायला मिळतंय. आज खरं तर आठवड्याचा पहिला दिवस असल्यामुळे अनेकांच्या ऑफिस जाण्याची वेळ, स्कूल व्हॅनची वेळ हीच आहे. स्कूल सोडण्यात आले त्यामुळे आता स्कूल व्हॅन सुद्धा या पाण्यातून रस्ता काढताना दिसत आहेत. एकंदर बघितलं गेलं तर लोकांना याच पाण्यातून आता आपल्या वाटेवर जावं लागतंय. खऱ्या अर्थानं आपण काही लोकांशी विक्रांत बोललो तर लालबागपासून हे लोकल इकडेपर्यंत येत आहेत आणि इथून आता रिटर्नचा प्रवास करता दिसत आहेत. आपण बघू शकतो एक फॅमिली आहे ती आपल्या मुलांना घेऊन त्याच खऱ्या तर याच पाण्यातून खऱ्या जाताना दिसतात. आणि एक तर पाहिलं गेलं तर मुंबईचा सकल भाग आहे विक्रांत, त्यामुळे कुठे ना कुठे पाणी इकडे साचलेलं आहे. मात्र या पाणी साचल्यामध्ये मोठा गोष्ट हीच आहे की इतके मशीन्स लावून सुद्धा पाणी कसं साचलं हा मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि त्याचा आढावा आता मुख्यमंत्री घेताना दिसत आहेत. मुंबईच्या अनेक परिसरात पाऊस पडतोय. सकाळी 7 पासून ते आतापर्यंत पाऊस जो आहे तो पडतोच आहे.
पावसाने जोर पकडलाय. मुसळधार पावसाचा पण उल्लेख आपण करू शकतो जो आता पडता दिसतोय आणि रेग्युलरली पाऊस पडता दिसतोय. त्यामुळे आता गाड्या बंद होत आहेत, पाण्यातून गाड्या चालताना दिसतात आणि मुंबईकरांना ह्याचा त्रास आता सहन करावा लागतोय विक्रांत. आणि हे चित्र पाहायला मिळतंय. आपण पुन्हा एकदा रस्त्याकडे बघूया. अनेक लोक आहे रस्ता. सर, तुम्ही या पाण्यातून रस्ता काढलाय, खूप पाऊस आहे का?
बहुत तकलीफ बहुत है, पानी भरा हुआ है सब रास्ते में.
पूरा पानी भरा हुआ है.
हाँ, रास्ते में.
ये हमेशा का इधर का पानी भरता है क्या? क्या कहना चाहिए?
हम लोग नवी बम्बई में रहते हैं, आता है इधर काम चालू है हम लोग का, तो काम पे आया तो पूरा 2 घंटा से ज्यादा हो गया हम लोग को आने में.
हाँ हाँ, 2 घंटे से ज्यादा हुआ और इधर अभी ब्रिज के नीचे से आने को दे रहा नहीं है ना नीचे से?
नहीं नहीं,
नहीं सर, ब्रिज के नीचे से नहीं आने को दे रहे हैं.
तो पूर्ण पाणी भरलं हे त्यांचं म्हणणं आहे विक्रांत.
अभी पानी भरा हुआ है सर उधर.
आपण परिस्थिती बघू शकतो तर हा पूर्ण परिसर जो आहे तो आता जलमय झालेला दिसून येतो आपल्याला विक्रांत. हे चित्र जे आहे ते किंग सर्कलचं आहे. किंग सर्कलचं हे चित्र आहे ज्या किंग सर्कलच्या ब्रिज खाली जिकडे गांधी मार्केट सुद्धा आहे, जिकडे सायन सुद्धा आपल्याला लागतं, सायन सर्कलपर्यंत हा रस्ता जातो.
हो
मात्र सायनला एवढं पाणी साचलं नाही. मात्र हा जो मुंबईचा सखल भाग, जो मेन भाग आहे, तिकडे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि हे चित्र आपल्याला पाहता येत आहे. अनेक बाईक्स आहेत, ट्रक्स आहेत, याच वाटेतून खऱ्या अर्थानं आपला रस्ता काढता दिसतात आणि हे चित्र आता आपल्याला इकडे पाहता येतं विक्रांत.
हो, हे खरं आहे श्रेयस, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मुंबईच्या अनेक भागांमध्ये खरं तर हीच परिस्थिती आहे. सर्वसामान्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. हीच परिस्थिती आहे खरं तर रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, वाहनांना मार्ग काढायला पर्याय नाहीये. मोठ्या कष्टानं, मोठ्या प्रयत्नांनी त्यांना मार्ग काढावा लागतोय. सर्वसामान्य नागरिकांना या पावसाचा फटका बसतोय. काही दृश्य आपण मुंबईतून पाहतोय, मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून पाहतोय. रस्त्यावर साचलेलं पाणी आणि त्यातून त्या पाण्यातून वाहनं मार्ग काढतायत अशी ही दृश्य.